वसुबारस निमित्त कृष्णाई गोशाळा येथे गोपूजन कार्यक्रम संपन्न. आईच्या आणि गायीच्या स्पर्शानं मातृत्व प्रेमाची भावना जागृत होते. आमदार संजय कुटे. कृष्णाई गोशाळा ट्रस्ट, जामोद, तालुका जळगाव जामोद येथे गोपूजनाचा कार्यक्रम लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते पूजन करून संपन्न झाला. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असून या दिवसापासून दिवाळी सणाची सुरुवात होते. आधी काळापासून वसुबारस कार्यक्रमाला भारतीय संस्कृतीमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना संजयजी कुटे यांनी गायीचं महत्त्व विशद केलं आणि भारतीय संस्कृतीमध्ये गायीला महत्त्वाचं स्थान आहे. गाय ही आपली माय आहे, तिच्या सानिध्यात मनशांती आणि आनंद प्राप्ती असं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष नंदकिशोर दलाल होते. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख, संस्थेचे सचिव प्राध्यापक सचिन हागे, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री राजेंद्र सिंग राजपूत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका सहकार्यवाह कपिलजी विभानी, गुणवंतराव कपले, प्रदेश सदस्य भारतीय जनता पार्टी सौ श्वेता पाटील, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन जळगाव जामोद प्रियाताई हागे, मानद पशुकल्याण अधिकारी महाराष्ट्र शासन रामभाऊ राऊत, माजी सभापती पंचायत समिती जळगाव गोपाल घाटे, सुरेश अंबडकर, समाधान डाबेराव, महादेव दामधर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सचिन हागे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन गोपाल घाटे यांनी केले.